मित्रांनो, आज मी होणार आहे गायब. मार्केटमध्ये असं कापड आलंय, असा शर्ट आलाय, ते घातलं की माणूस गायब होतो. काय मी पण असा शॉक झालो. हा व्हिडिओ बघा, दिसतोय तुम्हाला? याच्यामध्ये या पोराने शर्ट घातला, त्या पाठीमागचं दिसायला लागलं, म्हणजे ट्रान्सपरंट शर्ट असल्यासारखं. मी पण विचार करायला लागलो, अरे हे कसं काय शक्य आहे, हे असं होऊ शकतं का? मी पण जरा रिसर्च केला आणि मला सापडलं ते कापड सापडलं मित्रांनो, ज्याच्या मदतीने तो शर्ट बनवलेला आणि तो पोरगा गायब झाला होता, ट्रान्सपरंट त्याच्या आतनं दिसत होतं सगळं. तर चला, मी पण आणलेलं आहे ते कापड, तुम्हाला दाखवतो. रेडी का तुम्ही? हो का, ह्या बॉक्समध्ये ते, ह्या बॉक्समध्ये आहे ते कापड. तर चला बघूया काय आहे. कसं आहे कापड. दहा हजार रुपये मीटर, दहा हजार रुपये मीटर मित्रांनो. हे कापड आहे मित्रांनो. तर मी तुम्हाला गायब होऊन दाखवणार कापडाच्या मदतीने. एवढा गायब झालो का मी? तर बघा, पूर्ण गायब होतो मी हळूहळू हळूहळू. मित्रांनो, झालं का गायब मी? दिसतोय का मी तुम्हाला? बघा, मी तुम्हाला आहे ना कमालीचं मित्रांनो. या कापडाच्या मदतीने मी गायब झालो, गायब. बघू शकतो, परत एकदा दाखवतो तुम्हाला गायब होऊन. झालो गायब, दिसतंय का तुम्हाला? मित्रांनो, असं जर कापड आलं तर तुम्हाला घ्यायला आवडेल का? दहा हजार रुपये मीटर.
मित्रांनो, तुमच्यापैकी किती चांगलं आहे खरं वाटलं तर नाही, गायब वगैरे काय होणं काय खरं नसतंय. बघू शकता मी कशा प्रकारे गायब झालं, तुम्हाला एका चुटकीमध्ये दाखवा. मोठ्या पिक्चरमध्ये, सिनेमांमध्ये अशा प्रकारचेच ग्रीन स्क्रीन इफेक्ट वापरले जातात आणि त्याच्या मदतीने बरेच जादूटोणाचे व्हिडिओ दाखवले जातात आणि आपण त्याला फसतो. आपल्याला वाटतं अरे खरंच गायब झाला खरंच. आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस ते बघा ज्युनियरजी आणि हे यायचं शक्तिमान, त्याच्यामध्ये पण असं दाखवलं होतं एकदा की गायब होणारी चादर. पुन्हा ते तो हॅरी पॉटरचा, त्याच्यामध्ये पण ते गायब होणार चादर. त्यावेळेस मला लय विशेष वाटायचं, ऑयला कसं काय गायब होणार चादर आपल्याला भेटली असती तर आपण शाळेतनं पळून आलो असतो ते अंगावर टाकून. लय विचार यायचं त्यावेळेस. पण आता मला कळलं तरी एडिटिंगचा कमाल असतोय सगळं. हे आपण मोबाईलवर जे एडिटिंग करतो, लॅपटॉपवर जे एडिटिंग करतो, जे सिनेमा बनवणारे असतात ते त्यांची कमाल असते ती. हे अशा प्रकारचं हिरो कापड घेतलेलं असतं, त्याच्या मदतीने ते असे इफेक्ट तयार करतात. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि माझ्यासारखं तुम्हाला पण कधी वाटलं असेल तर नक्की लाईक ठोका, कमेंट करून जावा. Bye bye.
सांगा.